सासू आता माझ्या घरी राहत होती, पण काही दिवसानंतर सासूचे वागणे माझ्यासोबत फार बदलताना दिसले आणि ते बघून मला फार आश्चर्य वाटले. पण एक दिवस तर आणि त्या दिवसापासून सासूबद्दल माझे विचारच बदलून गेले. मित्रांनो, मी आपल्या कुटुंबासोबत राहत होतो. माझ्या कुटुंबामध्ये बाबा, मोठी बहीण आणि मी राहायचो. आईचे काही वर्ष आधी निधन झाले होते. अगोदर बाबा नोकरी करायचे, पण आता बाबा घरीच राहायचे, कारण त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांच्याने जास्त कामे होत नव्हती. तसेच एकदा त्यांचा अपघात सुद्धा झाला होता, तेव्हापासून त्यांना बरोबर चालता सुद्धा येत नव्हते. म्हणून बाबा आता नेहमी घरी राहायचे आणि छोटे मोठे घरचे काम करायचे. कधी घरचे काही सामान खरेदी करायचे असेल तर बाबाच मार्केटमध्ये जायचे. पण बाबांनी आम्हा दोघांना फार कष्ट करून मोठे केले होते, त्यामुळे आम्हाला बाबांबद्दल फार अभिमान होता. त्यानंतर माझ्या मोठ्या बहिणीचे लग्न झाले. मोठी बहीण चांगल्या घरी पडली होती आणि ती आता सुखात होती. मला एक मुलगी फार आवडायची आणि बरेच दिवस झाले आम्ही सोबत होतो. आमचे एकमेकावर फार प्रेम होते आणि त्यामुळे आम्ही लग्न करायचे ठरवले. तिचे नाव भाविका होते. भाविका काही फारच सुंदर होती आणि तिचा स्वभाव सुद्धा फार छान होता. तसेच आम्ही अनेक आयुष्याच्या गोष्टी केल्या होत्या. भाविकाला बाबा नव्हते आणि ती आपल्या आईजवळ राहायची आणि आई सुद्धा तिची कामाला जात होती. पण जेव्हापासून भाविका जॉबला लागली तेव्हापासून तिने आपल्या आईला कामाला जाऊ दिले नाही. त्यानंतर आमचे लग्न झाले आणि भाविका आता बायको बनवून माझ्या घरी आली होती. आता आमचे फार आनंदाचे दिवस सुरू होते आणि भाविका घरच्या सर्व जबाबदाऱ्या फार चांगल्या पद्धतीने पार पाडायची. जेव्हा पहिल्यांदा भाविका मला घरी घेऊन गेली आणि सासूसोबत माझी भेट करून दिली तेव्हा मला तर आश्चर्यच वाटले, कारण सासूकडे बघून असे वाटत नव्हते की तिचे वय एवढे जास्त आहे. कारण सासू पाहायला फारच छान होती आणि भाविकाने मला सांगितले होते की आईचे लग्न त्यावेळी फार कमी वयात झाले होते, म्हणून आईचे वय जास्त वाटत नाही. पण आता माझे सासरे या जगात नव्हते, म्हणून सासू एकटीच राहायची आणि आता तर भाविकांचे सुद्धा लग्न झाले होते, म्हणून सासूला घरी एकटे राहावे लागत होते. मला माझी बायको नेहमी म्हणायचे की आपण जर आईला इकडे आणले तर ठीक राहील आणि मी सुद्धा भाविकाला म्हणालो की मला काही हरकत नाही, पण सासूला या गोष्टी बरोबर वाटल्या नाही, म्हणून ती नाही म्हणाली. एक दिवस मी बाहेर असताना तब्येत खराब झाली आणि बायकोला सुद्धा काही कळत नव्हते काय करावे, म्हणून मी माझ्या मोठ्या बहिणीला फोन केला. मोठी बहीण आली आणि बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. पण मी नेहमी कामानिमित्त बाहेर राहायचो तेव्हा बाबा एकटे पळायचे, कारण बाबा जास्त कोणाशी बोलत नव्हते. तसेच बाबांची तब्येत बरी नसल्यामुळे बाबा नेहमी माझ्या मोठ्या बहिणीला फोन करायचे. म्हणून यावेळी बहीण म्हणाली की तू तसाही जास्त करून बाहेर असतो, त्यामुळे बाबांना बरे वाटत नाही आणि तुला तर माहीत आहे की बाबांचा स्वभाव कसा आहे, ते फार शांत राहतात. त्यामुळे माझी इच्छा आहे की मी बाबांना आपल्या घरी घेऊन जाते. तसेही माझ्या घरी कशाचीच कमी नाही. त्यामुळे बाबा माझ्या घरी आले तर चांगले राहील आणि त्यांच्याकडे लक्ष पण ठेवता येईल. मी पण माझ्या बहिणीला हो म्हणालो, कारण बाबांची तब्येतीकडे लक्ष ठेवणे फार महत्त्वाचे होते. त्यानंतर ताई बाबांना आपल्या घरी घेऊन गेली. आता घरी मी आणि माझी बायकोच राहत होतो. पण तेवढ्यातच माझ्या बायकोला आपल्या आईचा फोन आला आणि सासूला आपल्या मुलीची फार आठवण आली आहे म्हणून समजले. तर बायको म्हणाली की आपण 2 दिवसाकरिता आईकडे जाऊ, कारण आईला माझी फार आठवण आली आहे आणि तसे तर आईला एकटी राहायची सवय नाही. पण आता माझे लग्न झाले असल्यामुळे आईला एकटे राहावे लागते. मी बायकोला म्हणालो, ठीक आहे, आपण पुढच्या आठवड्यात जाऊया. आणि आम्ही पुढच्या आठवड्यात माझ्या सासूकडे पोहोचलो. सासूकडे पोहोचलो तेव्हा सासूला फार आनंद झाला. सासू म्हणाली, बरे झाले तुम्ही आले तर, नाहीतर मला फार एकटेपणा वाटत होता. त्या दिवशी बराच वेळ सासूचे आणि बायकोचे बोलणे झाले आणि सासू माझ्यासोबत पण बोलली. मला तर त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या. सासू बोलत असताना अगदी माझ्याकडे बघून बोलायची, त्यामुळे मला थोडे वेगळे वाटायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठलो तर सासू आधीच उठली होती. मला बघून स्माईल केली आणि म्हणाली, तुम्ही फ्रेश व्हा, मी चहा बनवते. माझी बायको आता पण आरामच करत होती. त्यानंतर सासूने चहा आणला आणि आम्ही चहा पित होतो. सासू म्हणाली, भाविकाच्या लग्नानंतर आता मी घरी एकटीच राहते आणि त्यामुळे मला फार एकटेपणा वाटतो. तसे तर माझ्या मोठ्या बहिणीने मला बोलावले आहे, पण ती फार लांब राहते आणि त्यामुळे मला तिथे जायला बरोबर वाटत नाही. मी सासूला म्हणालो की तुम्ही माझ्याकडे राहायला आले तर चांगले राहील, कारण तसेही बाबा आता मोठ्या बहिणीकडे राहतात आणि तुम्ही असले तर भाविकाला पण फार छान वाटेल. माझे बोलणे ऐकताच सासूने फार सुंदर स्माईल दिली आणि म्हणाली, पण मला तुमच्याकडे राहायला बरोबर वाटणार नाही. मी म्हणालो, त्यात बरोबर वाटण्याचे काय आहे, कारण तुम्ही तसे एकटे राहता आणि तुम्ही असले तर मला सुद्धा चांगले वाटेल, कारण मी नेहमी बाहेर असतो, त्यामुळे भाविका एकटी घरी राहते. आधी बाबा राहायचे, पण आता ती एकटी असल्यामुळे तिला सुद्धा बरोबर वाटत नाही. म्हणून तुम्ही सोबत राहिले तर मला सुद्धा चांगले वाटेल आणि तुम्हाला पण एकटेपणा वाटणार नाही. माझे बोलणे ऐकल्यानंतर सासूच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल होती आणि जणू तिला याच गोष्टीची वाट होती. त्यानंतर मी थोडा बाहेर गेलो. येऊन बघतो तर भाविका आणि सासू आपसात फार आनंदाने बोलत होते आणि मी दिसताच भाविका म्हणाली, तुम्ही फार चांगला निर्णय घेतला आहे, कारण आई आपल्या जवळ असली तर मला फार छान वाटेल. तसेच आईला सुद्धा तुमच्या गोष्टीमुळे फार आनंद झाला आहे. मी जेव्हा सासूकडे बघितले तर सासू माझ्याकडे बघत होती आणि तिच्या चेहऱ्यावर फार वेगळी खुशी दिसून येत होती. त्या दिवशी आम्हाला बाहेर जायचे होते, त्यामुळे ते दोघे पण तयारीला लागले आणि काही वेळानंतर जेव्हा सासू तयार होऊन आली तर मी तिच्याकडे बघत राहिलो, कारण सासू बाहेर जात असल्यामुळे फारच छान दिसत होती. आणि जेव्हा माझी नजर सासूकडे पडली तर तिने सुद्धा माझ्याकडे बघितले, पण ती काही न बोलता फक्त माझ्याकडे बघून स्माईल केली आणि त्यामुळे मला पण फार चांगले वाटले.
कारण सासू आज फार आनंदात दिसत होती. मी सासूला बघून म्हणालो की तुमच्याकडे बघून वाटत नाही की तुम्हाला एवढी मोठी मुलगी असेल, कारण तुमचे वय जास्त वाटत नाही, तसेच तुम्ही या वयात सुद्धा फार छान दिसता. मी असे बोलताच सासूने माझ्याकडे बघून फार सुंदर स्माईल दिली आणि म्हणाली, मला बरेच लोक असे म्हणतात, कारण आता सुद्धा माझे वय जास्त वाटत नाही आणि माझे लग्न कमी वयात झाले होते, त्यामुळे मी जास्त वयाची नाही आहे आणि आता सुद्धा मला नीटनेटके राहणे आणि स्वतःला चांगले ठेवणे आवडते. तसेच तुमचे सासरे पण नेहमी माझी प्रशंसा करायचे, जेव्हा पण कधी आम्ही बाहेर जात असलो तर ते नेहमी माझी स्तुती करायचे आणि त्यांची स्तुती ऐकून मला तर फार छान वाटायचे. कारण जेव्हापर्यंत तुमचे सासरे माझ्या आयुष्यात होते तेव्हापर्यंत मला कधीच कुठल्या गोष्टीची आवश्यकता पडली नाही आणि ते माझी नेहमी काळजी करायचे. कधी मला बरे नसले तर आराम करायला लावायचे आणि स्वतः स्वयंपाक करायचे. तसेच आमचे आयुष्य फार आनंदात सुरू होते आणि जेव्हा भाविका झाली तेव्हा तर आनंद आमचा दुप्पट झाला. तसेच तुमचे सासरे मला नेहमी बाहेर पण घेऊन जायचे, पण ते गेल्यानंतर आयुष्य अर्धे रिकामे झाले आहे आणि मला नेहमी त्यांची आठवण येत असते. भाविका असल्यामुळे मला थोडे चांगले वाटते, नाहीतर मी तर निर्णय घेतला होता की एखाद्या वृद्धाश्रमात राहायचे आणि पुढले आयुष्य तिथेच जगायचे. मी सासूला बघून म्हणालो की तुम्हाला आता वृद्धाश्रमात राहायचे काही आवश्यकता नाही, कारण आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्ही आता काळजी करू नका. जरी तुमच्या आयुष्यातून माझे सासरे गेले तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला आता कधीही काही अडचण असली तर आम्हाला सांगू शकता. मी असे म्हणताच सासू माझ्याकडे एकटक लावून बघू लागली आणि म्हणाली, तुम्ही असल्यामुळे खरंच मला फार छान वाटते आणि नेहमी जर तुम्ही माझ्यासोबत असले तर आयुष्यभर मला फार आनंद होईल, कारण प्रत्येकाला कोणाची साथ आवश्यक असते आणि तुमची जर साथ असली तर मला आता कसला त्रास होणार नाही. त्यानंतर आम्ही बाहेर गेलो, पण आज माझे लक्ष सासूकडे जात होते आणि सासू सुद्धा माझ्याकडे बघायची, कारण आजच्या बोलल्यामुळे मनात एक वेगळेच गोष्टी निर्माण झाल्या होत्या. मित्रांनो, आता सासू आमच्या घरी राहायला आली होती, त्यामुळे आमच्यात अनेक गोष्टी होऊ लागल्या. पण एक दिवस तर फारच वेगळे घडले आणि त्यामुळे आयुष्यात एक वेगळेच वळण आले. पण आमच्यामध्ये काय गोष्टी घडल्या ते आपण दुसऱ्या भागात बघू. कथा आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.